बिग बॉस मराठी पाच बिग बॉस मराठीसाठी गु गुलीगत सूरज चव्हाणला किती मानधन मिळतं धनंजय दादा आणि छोटा पुढारी किती फी घेतात चला तर जाणून घेऊया बिग बॉस मराठी पाच पहिला आठवडा फारच मनोरंजक ठरला स्पर्धकांचा वाद अनेकांला पाहायला मिळाला पहिल्या आठवड्यात निकी तांबोळीने चांगला ड्रामा केला पहिल्याच दिवसापासून निकी तांबोळीने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्यासोबत वाद घालण्यात कोणतीच कसर को शिल्लक ठेवली नाही बिग बॉस मराठीच्या पहिल्या आठवड्यात भांडणे नॉमिनेशन टास्क आणि पहिलं एलिमिनेशन पाहायला मिळालं बिग बॉस मराठीच्या घरातील कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांचा प्रवास संपला बिग बॉस मराठी स्पर्धकांना किती मानधन देतं बिग बॉस मराठीच्या पहिल्या आठवड्यात वर्षा उजगावकर योगिता चव्हाण सूरज चव्हाण पुरुषोत्तम दादा पाटील आणि धनंजय पवार नॉमिनेट झाले होते त्यानंतर पहिल्या आठवड्याच्या शेवटी पुरुषोत्तम यांचं एलिमिनेशन झालं पहिल्या आठवड्यात सूरज सावंत खूपच शांत दिसला मात्र बिग बॉसने त्याचा आत्मविश्वास वाढवल्यानंतर सूरजने आता खेळात उडी घेतलेली आहे पहिल्या आठवड्यानंतर आता प्रत्येक स्पर्धकाचा बिग बॉसच्या खेळातील सहभाग वाढल्याचं दिसून येत आहे यंदाच्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये महाराष्ट्रातील मातीतील माणसं पाहायला मिळत असल्याने प्रेक्षक खुश झाले टिकटॉक स्टार सूरजच्या चव्हाण याला प्रेक्षकांचा खास पाठिंबा मिळत आहे सोशल मीडियावर सूरजला लोक खूप प्रतिसाद देत आहेत त्यासोबत धनंजय पवार म्हणजे घरच्यांचा लाडका डीपी दादा महाराष्ट्राचा डीपी दादा बनलाय त्यालाही लोक पसंत करत आहेत यासोबत छोटा पुढारी घनश्याम दरोडे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे बिग बॉस मराठीच्या सीझनसाठी सूरज चव्हाण धनंजय पवार आणि घनश्याम दरोडे यांना किती मानधन मिळत आहे छोटा पुढारी उर्फ घनश्याम दरोडे याला बिग बॉसच्या यंदाच्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी होण्यासाठी दर आठवड्याला पन्नास हजार रुपये मानधन मिळत आहे कोल्हापूरचा ढाण्याबाग बिग बॉसच्या घरातील सगळ्यांचा लाडका डिपी दादा धनंजय पवार याला दर आठवड्याला साठ हजार रुपये मानधन मिळत आहे तर गुलीगत धोका फेम स्टार सूरज चव्हाण यंदाची बिग बॉस मराठीमधील प्रेक्षकांच्या आवड आवडत्या स्पर्धकांपैकी एक ठरताना दिसतोय सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीसाठी दर आठवड्याला फक्त पंचवीस हजार रुपये मानधन देत आहेत